आमदार साहेब उदगाव येथील एसटी पिकअप शेडचं तेवढं बघा, प्रवाशांना रस्त्यावर उभे राहून एसटीची करावी लागत आहे प्रतीक्षा. उदगाव येथील सांगली कोल्हापूर महामार्गावर असणाऱ्या एसटी पिकअप शेडची दुरावस्था झाली असून येथील प्रवाशांना उन्हात व पावसात उभे राहून एसटीची प्रतीक्षा करावी लागत असल्याने येथील प्रवाशांनी आमदार साहेब येथील एसटी पिकअप शेडचं तेवढं बघा अशा प्रतिक्रिया देत आहेत.
उदगाव हे शिरोळ तालुक्यातील सांगली कोल्हापूर महामार्गावरील प्रमुख गाव असून येथूनच जवळ असणाऱ्या सांगली व मिरजेसाठी तसेच जयसिंगपूरकडे जाण्यासाठी प्रवाशांनी येथील एस टी पिकअप शेडमध्ये विसावा घेण्यासाठी थांबावे अशी कोणतीच सुविधा या एस टी पिकअप शेडमध्ये नाही. सर्वत्र घाणीचं साम्राज्य, खुरटे गवत उगवलं आहे. काही मद्यपी या ठिकाणी मद्यपान करून रिकाम्या बाटल्या टाकतात. तसेच पाण्याच्या बॉटल्स व स्नॅकचे रिकामे पाकिट या ठिकाणी टाकले आहेत. तर अनेक मद्यपी प्रवाशांऐवजी स्वतः या ठिकाणी विसावा घेत असतात. यामुळे प्रवाशांना एस टीची प्रतीक्षा करण्यासाठी काही काळ विसावा व ऊन पावसापासून संरक्षण मिळावं यासाठी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी तात्काळ अत्याधुनिक पद्धतीचे एस टी पिकअप शेड बांधावे अशी मागणी प्रवाशांसह उदगाव येथील ग्रामस्थांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, उदगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.